मंडळी, राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंबरोबर जाण्याची तयारी दाखवल्यानंतर आता पवार काका पुतणे सुद्धा एकत्र येणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली, त्यानंतर काही दिवस दोन्ही गटांमध्ये चांगलीच नाराजी दिसून येत होती. पण अलीकडच्या काळात ही जरी वरवरची फूट दिसत असली तरी सुद्धा काही ना काही कारणानं दोन्ही गटांचे नेते एकमेकांना भेटतात, एकमेकांशी संवाद साधतात. यातच काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य सुद्धा केलेलं होतं. ते म्हणाले होते की शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो. तेव्हा अजित पवारांच्या या विधानानंतर सगळीकडे sharad pawar ajit pawar एकत्र येणार अशी चर्चा रंगलेली होती. यात आणखी भर म्हणजे काही दिवसांपूर्वी पुण्यातील साखर संकुल इथं या दोन्ही नेत्यांची भेट झालेली. आतापर्यंत साधारण 3 ते 4 वेळा sharad pawar आणि ajit pawar हे कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमांच्या निमित्ताने एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रातील जनतेला पुन्हा एकदा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. खरं तर ही अशी चर्चा याआधी सुद्धा खूपदा झालेली आहे, पण यावेळी घटना फार वेगळ्या आहेत आणि त्यामुळे sharad pawar ajit pawar एकत्र येणार या शक्यतेला ग्रीन सिग्नल दिसतोय. पण खरंच तसं आहे का? sharad pawar आणि ajit pawar हे पुन्हा एकत्र येऊ शकतात का? एकत्र आले तर काय होऊ शकतं? सगळंच काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, गेल्या काही दिवसांमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख म्हणजेच उद्धव ठाकरे हे एकत्र येणार अशा चर्चा रंगलेल्या असतानाच आता sharad pawar आणि ajit pawar हे सुद्धा एकत्र येणार का याबाबत रोहित पवारांनी एक मोठं विधान केलंय. ते म्हणतात, पवार कुटुंबांनी अधिक ताकदीनं एकत्र आलं पाहिजे अशी आमची व्यक्तिगत इच्छा आहे. मात्र राजकीय दृष्टिकोनातून आपण विचार केला तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेले sharad pawar आणि आज दुसऱ्या पक्षाचे नेते असलेले ajit pawar यांनी एकत्र येत निर्णय घेण्याची गरज आहे. जर या गोष्टीत कोणी मध्यस्थी करू शकत असेल तर ते म्हणजे आदरणीय खासदार सुप्रिया सुळेताई या आहेत आणि म्हणूनच या तिघांमध्ये भविष्यात एकत्र येण्याबाबत काय निर्णय होईल यावरती आज तरी भाष्य करता येणार नाही. मात्र येणाऱ्या काळात ते तिघेच एकत्र येण्याबाबतची भूमिका स्पष्ट करू शकतात असं आमदार रोहित पवार यांनी सांगितलंय. आणि रोहित पवारांच्या याच विधानानं आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा नव्यानं चर्चा रंगली आहे. यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातील आमदारांनी सुद्धा ajit pawar यांच्यासोबत जाण्यासाठी आग्रही भूमिका घेतलेली आहे. sharad pawar यांनी मोजक्या विश्वासू नेत्यांच्या घेतलेल्या बैठकीमध्ये काही आमदारांनी आता ajit pawar यांच्यासोबत गेलं पाहिजे असं स्पष्ट मत मांडलंय. त्यावरती पवारांनी मात्र त्यांची भूमिका अजून तरी स्पष्ट केलेली नाहीये. पक्षातील 10 पैकी 5 आमदारांनी यासंबंधीच्या स्वाक्षरीचं एक पत्र सुद्धा पवारांना दिलंय. यात सोलापूर जिल्ह्यातीलच प्रमुख आमदारांचा समावेश आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच पवार यांनी मंगळवारी मुंबईमध्ये पक्षाची आगामी दिशा ठरवण्यासाठी काही मोजक्या आणि विश्वासू नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते, विधानसभेतील गटनेते जितेंद्र आव्हाड होते, आमदार रोहित पवार होते आणि इतरही काही प्रमुख नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या काही आमदारांनी सुद्धा विरोधी पक्षात राहून काहीच साध्य होणार नाही, मतदारसंघातील कामं करण्यासाठी सत्तेत असणं आवश्यक आहे, वाऱ्याची दिशा पाहून ajit pawar यांच्या समवेत जाण्याचा आग्रह धरल्याचं सांगण्यात आलंय.
दरम्यान पवार यांनी सर्वांची मतं जाणून घेतली. मंडळी, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कामकाजासंबंधित पुण्यामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये sharad pawar आणि अजित पवारांसोबत इन्स्टिट्यूटचे काही अधिकारी सुद्धा उपस्थित होते. या बैठकीनंतर sharad pawar आणि अजित पवार यांच्यात वेगळी बैठकही झाली असंही बोललं जात आहे. आणि याच खासगी बैठकीत नेमकी काय चर्चा रंगली याबद्दल माध्यमांनी अजित पवारांना प्रश्न विचारले. त्यांना गेल्या 15 दिवसात 2 वेळा शरद पवारांसोबत झालेल्या भेटीबाबत सुद्धा विचारण्यात आलं. त्यावेळी अजित पवार म्हणाले की परिवारातील कार्यक्रमासाठी परिवार म्हणून आपण एकत्र येत असतो. ही महाराष्ट्राची वर्षानुवर्ष चालत आलेली संस्कृती आणि परंपरा आहे. यात बाकीच्यांनी फार चर्चा करण्याची आवश्यकता नाहीये. हा पवार कुटुंबातील अंतर्गत प्रश्न आहे. पंतप्रधान सुद्धा इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. काही विषय असे असतात ज्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन बघायचे असतात. सर्वच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं, अशा शब्दात त्यांनी माध्यमांना तिथे फटकारलेलं होतं. या व्यतिरिक्त 6 एप्रिलला जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं सुद्धा पवार कुटुंब हे एकत्र जमलेलं आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. त्यानंतर 12 एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत सुद्धा काका पुतण्या आमने सामने आलेले होते. याशिवाय साखर संकुलात होणाऱ्या तांत्रिक चर्चेसाठी सुद्धा दोघे एकत्र आले. त्यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांवरती दोन्ही गटातील नेत्यांकडून सुद्धा सकारात्मक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. सगळ्यात पहिलं तर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पाटील यांनी सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तसेच सर्व संघटना एकत्र येऊन काम केल्यास महाराष्ट्रामध्ये एक मजबूत निश्चितपणानं तयार होईल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. याशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी सुद्धा थोरल्या पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत येण्याचं आवाहन केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात भक्कम होण्यासाठी जर तुतारी गटाला वाटत असेल तर त्यांनी अजितदादांच्या नेतृत्वात एकत्र यावं असं आवाहन केलेलं. तर पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बेरजेचं राजकारण करणं माझं कर्तव्य असल्याचंही मिटकरींनी नमूद केलेलं होतं. मंडळी, याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुद्धा sharad pawar आणि ajit pawar गट एकत्र येणार का याबाबत मोठं विधान केलेलं होतं. मध्यंतरी सुनील तटकरे हे पंढरपूर दौऱ्यावरती होते. त्यांनी विठ्ठल मंदिरात विठुरायाचं दर्शन घेतलेलं होतं. त्यानंतर माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारले या दोन्ही गटाच्या एकत्र येण्याबद्दल, तेव्हा ajit pawar आणि sharad pawar यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावं याबाबत आपण विठुरायाला साकडं घातलं नाही, तसं साकडं घालण्याचं कोणतंच कारण नाहीये असं वक्तव्य त्यावेळी माध्यमांसमोर सुनील तटकरे यांनी केलेलं होतं. मंडळी, जर खरंच ajit pawar आणि sharad pawar हे दोघे सुद्धा एकत्र आले तर काय होऊ शकतं? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि यासाठी राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी केली जाते. त्याआधी जर sharad pawar आणि ajit pawar एकत्र आले तर वेगळी समीकरणं तयार होऊ शकतात. अशा वेळी हे काका पुतणे महाविकास आघाडी म्हणून एकत्र येतात की महायुती म्हणून एकत्र येतात हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. आता काका पुतणे एकत्र येत आहेत अशा बातमीचा मेसेज त्यांनी या सगळ्या चर्चांच्या माध्यमातून ऑलरेडी सगळ्या पक्षांपर्यंत पोहोचवलेला आहे. मग तो मेसेज भाजपासाठी असेल किंवा मग ठाकरे गट किंवा काँग्रेससाठी असेल.
आता राहता राहिला प्रश्न युती करण्याचा, तर यामध्ये दोन शक्यता दिसतात. एक म्हणजे जर महायुतीसोबत जाऊन राज्य आणि केंद्र लेव्हलला अजित पवार आणि sharad pawar एकसंध राष्ट्रवादी म्हणून समोर येतील. त्यामध्ये केंद्रात बघायचं झालं तर असंच भाजप सरकार सुद्धा गॅसवरती आहे. बिहार इलेक्शन नंतर नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांच्यासोबत मिळून जुळवलेली समीकरणं आहे ती कधीसुद्धा बिघडू शकतात आणि याची भीती भाजपला आहे. म्हणूनच भविष्यात अशा आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये अजित पवार आणि sharad pawar यांच्या एकत्रित ताकदीची गरज भाजपला लागू शकते. अशा वेळी अजित पवारांचा केंद्रात एकच खासदार असल्यामुळे त्यांच्याकडे तितकासा से असणार नाही आणि त्यामुळे इथे अजित पवार यांना sharad pawar यांच्यासोबतच्या एकसंध राष्ट्रवादीची गरज असणार आहे, ज्या एकसंध राष्ट्रवादीशिवाय त्यांचं केंद्रातलं महत्त्व नगण्य आहे, कारण आधी सांगितल्याप्रमाणे त्यांचा असा केंद्रात फक्त एकच खासदार आहे. तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांकडे 8 खासदार आहेत आणि त्यामुळे भाजप शरद पवारांना व्हाया ajit pawar मार्गे महायुतीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करत असेल असंही राजकीय जाणकारांकडून सांगितलं जातं. आता राज्य लेवलला अगदीच उलटी परिस्थिती आहे, म्हणजे इकडे अजित पवारांचे जास्त आमदार आहेत आणि ते स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे इथे sharad pawar यांना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो अशी एक शक्यता वर्तवली जाते. यातली दुसरी शक्यता अशी आहे की एका बाजूला राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला हे काका पुतणे असे सगळे महाराष्ट्र धर्माचा मुद्दा घेऊन एकत्र येऊ शकतात. महाराष्ट्र धर्म या मुद्द्यावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि काका पुतणे आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी निर्माण होऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि पर्यायानं महायुतीला शह देण्याचा देखील प्लॅन असू शकतो. पण या फक्त चर्चा आहेत. आता शरद पवारांच्या मनात नेमकं काय चाललंय याचा अंदाज लावणं कदाचितच कोणाला जमलं असेल, त्यामुळे तूर्तास तरी sharad pawar आणि ajit pawar यांच्या एकत्र येण्याच्या फक्त चर्चांनीच अनेक नेत्यांमध्ये टेन्शन वाढलंय. पण याबद्दल तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? काका पुतणे एकत्र येतील का आणि जर ते एकत्र आले तर नेमकं काय होऊ शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.